प्रगती सेवा मंडळ हे आता आराध्य प्रगती सेवा मंडळ म्हणून नावारूपाला आलंय. आराध्य या त्यांच्या नव्या लोगाचं लोकार्पण यंदा करण्यात आलं आहे. पृथ्वीवर उभा असणारा हा बाप्पा आणि त्याच्या बाजूला उंदीर मामा तेही पहारा देताना अशा स्वरूपात गणेश मूर्ती साकारली गेली आहे. बाप्पाची उभी प्रतिमा गणेश भक्तांना आकर्षित करत आहे. सार्वजनिक मंडळामध्ये गणपती बाप्पाची धूम आणि गणपती बाप्पाचा उत्साह हा खरंच पाहण्यासारखा असतो. मुंबईतल्या वेगवेगळ्या भागामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालंय. आता मी आहे मुंबईमधल्या आराध्य प्रगती सेवा मंडळामध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या मंडळात बाप्पा विराजमान झाले आहेत. काय आहे यावर्षीची संकल्पना आणि आपल्या लाडक्या बाप्पाविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम तर टी व्ही नाईनचे आभार, आपले आराध्य प्रगती सेवा मंडळामध्ये हार्दिक स्वागत. त्यानंतर ह्या वर्षीची जी संकल्पना आहे, दोन वर्ष दोन महिन्याआधीच आम्ही आमच्या मंडळाचं नवीन नावामध्ये अनावरण केलेलं आहे आणि त्याच संकल्पनेने आराध्याच्या आम्ही चोवीस फुटाची उंच गणेशाची मूर्ती आणलेली आहे, ज्याच्या एका हातात सूर्य, एका हातात चंद्र, पृथ्वीवरती उभा असं सुशोभित आणि त्याचं मूषक हे जे नाव आपल्याला घेऊन आलेलं आहे आराध्य प्रगती सेवा मंडळ. तसंच इथे जी सजावट आहे, जी काही उपक्रम आहे, हे कोणी केलेलं नाही आहे, तर आमचे सर्व कार्यकर्ते ह्यांनी मिळून ही सगळी सजावट केलेली आहे. त्यात सर्वजण रात्रंदिवस काम करून ह्या दिवसाचीच वाट बघत असतात की हा कधी येईल आणि आम्हाला आनंद सुख देईल.
तर मंडळासाठी बाप्पाचं येणं हे खरंच खूप आनंददायी आहे आणि टीव्ही नाईन मराठी त्याचबरोबर गोवर्धनकडून तुम्हाला मिळते ही आनंदाची भेट. गोवर्धन घी हे गाईच्या शुद्ध दुधापासून तयार करण्यात आलंय. यंदाचा गणेश उत्सव आपण साजरा करूया गोवर्धन घी सोबत, कारण ते बनलं आहे शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.